नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
बेहेड ग्रामपंचायतीवर भाजपाचे वर्चस्व, सरपंच पदाचा बहुमान रावसाहेब गिरासे पैलवान यांनाच मिळाला. धुळे तालुक्यातील बेहेड ग्रामपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवला असून सरपंच पदासह सातही सदस्य बिनविरोध झाले आहेत. लोकनियुक्त सरपंच पदाचा बहुमान रावसाहेब गिरासे पैलवान यांना मिळाला असून निवडणूक निर्णय अधिकारी DR Chaudhari यांनी सरपंच व सदस्य यांचा निकाल घोषित केल्याने बेहेड गावाचे ग्रामस्थांनी एकच जल्लोष केला. त्यात प्रतापसिंग बोजूसिंग गिरासे, नागो त्र्यंबक पाटील, शोभाताई साहेबराव मोरे, अनिता अर्जुन वाघ, केसरबाई भाऊसाहेब भील, नवल गुलाब कोळी, रुक्माबाई गोपीनाथ कोळी या सर्वांच्या बिनविरोध निवड म्हणून जाहीर केली. निवडणूक पार पाडण्यासाठी खासदार सुभाष भामरे, माजी मंत्री जयकुमार रावल, सुभाषदादा देवरे, राम भदाने आदी यांच्या मार्गदर्शनाखाली निवड पार पडली. यावेळी कोमलसिंग रजतसिंग गिरासे, विठ्ठल कोळी, दगा पाटील, बबन पाटील, नवल पाटील, संजय गिरासे, बापू शिंदे आदींनी प्रयत्न केले.
बेहेड ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निवडणुकीमध्ये सर्वसाधारण जागेसाठी सरपंच पदाचं आरक्षण होतं. सर्वसाधारण सरपंच पदासाठी माझा स्वतःचा अर्ज होता, जयसिंग चतुरसिंग गिरासे उर्फ रावसाहेब गिरासे. माझ्या समोरील माजी सरपंच अर्जुनरावजी पाटील यांचा फॉर्म होता. पण गेल्या 15 वर्षाची परंपरा अखंडित ठेवण्यासाठी गावकऱ्यांनी सगळे गावातील प्रमुख माजी सरपंच कोमल बापू असतील, विद्यमान उपसरपंच पिंटू बापू, बबन पाटील, नवल पाटील, दगा भाया पाटील, आसाराम वंजी पाटील, पंडित महादू पाटील आणि विठ्ठल ओंकार कोळी, सर्व गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नागरिकांनी पाठिंबा देऊन गावाच्या विकासासाठी निवडणूक झाली की मन खराब होतात, म्हणून एखाद्या कार्यकर्त्याला काम करत असताना आशीर्वाद द्यायचा आणि आशीर्वादरूपी जसं ठरलेलं आहे ग्रामपंचायतीमध्ये तर दरवर्ष दर पंचवार्षिकला बिनविरोध करायची, म्हणून सरपंच पदासाठी माझ्या समोर अर्ज होता, तो त्यांनी मागे घेतला आणि आज ही निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली. माझ्यासोबत ग्रामपंचायतीचे सदस्य नागू त्र्यंबक पाटील, पिंटू बापू गिरासे आणि ज्यांनी आमच्यासाठी माघार घेतली ते अर्जुन भाया कैलास पाटील. खऱ्या अर्थानं ही निवडणूक जर कैलास नथू पाटील यांनी माघारी घेतली नसती तर कदाचित निवडणुकीला सामोरे जावं लागलं असतं. या निवडणुकीच्या बिनविरोध करण्यामागे कैलास नथू पाटील याचा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या धर्मपत्नीने माघार घेतली आणि ही आमची निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. जसे जसं उपसरपंच सरपंच पद जसं जसं ठरलंय त्या ठरलेल्याप्रमाणे जशा जसा शब्द दिलेला आहे, राजकारणामध्ये शब्दाला फार किंमत असते, त्या शब्दानुसार आम्ही निवडणुकीच्या पुढील काळामध्ये पद कसं वाटप करायचं, गावात शांतता कशी राहील याच्यासाठी काम करणार, बेड ग्रामपंचायतीच्या विकासासाठी काम करणार. देशाचे माजी संरक्षण राज्यमंत्री आणि विभागाचे खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे आणि राज्याचे माजी मंत्री जयकुमार रावल साहेब, सुभाषदादा देवरे, राम भदाने, जिल्हा परिषद अध्यक्ष अरविंद जाधव या सगळ्या नेते मंडळींच्या आशीर्वादानं ही निवडणूक बिनविरोध पार पडली आहे. आणि निवडणूक झाल्यानंतर खेडीमेडीच्या वातावरणामध्ये बेड ग्रामपंचायतीचा विकास कसा करता येईल याच्यासाठी सर्व सदस्य, सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व संचालक मंडळ काम करेल आणि येणाऱ्या कालखंडामध्ये बेड ग्रामपंचायत जिल्ह्यामधली एक नंबरची ग्रामपंचायत, विकसित ग्रामपंचायत राहील असा आजच्या या निवडणुकीच्या माध्यमातून मी पत्रकार मित्रांना शब्द देतो आणि माझ्या गावकऱ्यांना शब्द देतो. तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि तुम्ही माझ्याशी संवाद केला म्हणून पत्रकार मित्रांचा देखील आभार आहे, गावकऱ्यांचा नतमस्तक होऊन आभार.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.